हां हॅलो डॅड.
अगं सोने बेटा, कुठं आहेस तू? दोन दिवस झाले.
डॅड ते काय ना, मी अ, माझ्या मॉडेलिंगच्या शूट करता बाहेरगावी आले ना म्हणून.
काय मला न विचारता कशी गेलीस?
पण डॅड, मी अमरच्या परवानगीने आले इथे.
सोने बेटा, तुला मला सांगावंसं वाटलं नाही का?
डॅड ते काय ना, मी मी जर तुम्हाला विचारून आले असते तर तुम्ही मला नसते येऊ दिलत ना म्हणून. आणि मला हे शूट फार महत्वाचं होतं माझ्या करिअरसाठी, म्हणून मी आले.
अगं पण
डॅड, मी ना माझी प्रॅक्टिस चालू आहे, तुम्ही हे सगळं अमरशी बोला ना please.
न- Soni.
Bye, love you, bye.
Amar.
Hello.
Hello Moni बेटा.
हां पप्पा.
अगं अगं कुठेस तू? गेले दोन दिवस नाही आहेस. काय प्रॉब्लेम आहे का?
डॅडी, ॲक्च्युली मी ना सिनेमाच्या शूटिंगसाठी बाहेरगावी आली आहे.
म्हणजे मला न विचारता तू गेलीस कशी तिकडे?
नाही, मी अ, समरची परवानगी घेऊनच आली आहे ना इथे. हां
हां, म्हणजे माझी परवानगी घ्यावीशी वाटली नाही तुला?
डॅड, मला वाटलं ना माझ्यापेक्षा समर तुम्हाला जास्त समजावून सांगेल. बरं बरं, मी शूटिंगमध्ये आहे, प्लीज प्लीज मला सवड मिळाली ना की नंतर आपण निवांतपणे बोलूया. Please please please. Okay, bye bye bye, love you daddy. Okay bye.
तुला कुतुबबद्दल सगळं सांगून सुद्धा तू त्याच्यासोबतच का राहतेस?
कारण तू मला त्यावेळेला जे काही सांगितलंस ना त्यामुळे माझ्या डोक्यामध्ये बरेच प्रश्न तयार झाले होते.
हं?
पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा मला मिळाली ना तेव्हा पहिल्यांदा thanks म्हणायला मी तुझ्याचकडे येणार होते.
माझ्याकडे का?
अमर याबद्दल, कारण त्यांनी त्याच्या आयुष्यात त्याच्या घरच्यांसाठी आणि अबोली आणि मोनीसाठी जे कॉम्प्रोमाइज केलेत ना,
ते बघून मी अजून त्याच्या प्रेमात पडले.
आणि त्या दिवशी जर तू त्याच्याबद्दल माझ्या मनात गैरसमज नसता करून दिला
तर कदाचित या सगळ्या गोष्टी मला कधीच कळल्या नसत्या.
So once again thank you very much for that.
हं? हा. Hello.
Amar, मी आवरे बोलतोय.
हां हां सर बोला.
तू मला आत्ताच्या आत्ता अलंकार हॉटेलमध्ये येऊन भेट.
का सर?
ते मी तुला इथं आल्यावर सांगतो. लवकर ये.
Okay okay.
यार समर,
हं.
सगळं उलटच होतंय रे.
हो ना यार, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. त्याशिवाय या गोष्टी आपल्याला कळणार पण नाहीत.
कुतुब काय करतोय ना हे आपल्याला कळलंच पाहिजे. त्यासाठी आपल्याला त्याच्यासोबत राहावंच लागेल.
हं. हो, मगच आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील.
सो सोनी सोनी ऐकून घे माझं.
तू तू इथे काय करतोस? प्लीज बाहेर जा इथनं.
माझा Please Sonia.
मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये.
हो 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 सोनी, सोनी माझं ऐकून तर घे.
प्लीज बाहेर जा प्लीज. नाही, मला तुझं नाही ऐकायचं.
हां.
चला.
ए हॅलो, तुझी हिंमत कशी झाली? तू माझ्या गाडीत कसं येऊन बसलास?
I am sorry, extremely sorry. मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे.
नाही, मला नाही बोलायचं. प्लीज इथून बाहेर जा.
हे बघ, हे माझं ऐकून तर घे.
हं. पण मी तुझं काय ऐकू? अरे आहेस कोण तू?
ठीक आहे, तू बोलतेस ते बरोबर आहे, पण मी जे काय सांगणार ना ते आपल्या सॉरी तुझ्या फायद्याचं आहे.
हं.
आणि मला एक सांग रे, तू कधीपासून माझ्या फायद्याचा विचार करायला लागलायस?
तुझ्यासारख्या सेल्फिश माणसाला असं बोलणं शोभत नाही.
हम्म.
आणि या क्षणाला मला तुझं काही एक ऐकायचं नाहीये.
अगं सोनी, हे बघ कसं आहे माहिती आहे का की त्यावेळी मी तुझा विचार करायला हवा होता, पण त्यावेळीची परिस्थिती इतकी गंभीर होती ना की मी तुझा विचार करू शकलो नाही.
तुला चांगलंच माहिती आहे, गरिबी आणि श्रीमंतीच्या प्रेमामध्ये अडकलेल्या दोन जीवांचा निर्णय घ्यायचा होता, म्हणून हे सगळं करावं लागलं.
मला तुझ्याशी नाही रे बोलायचं, तू जा ना इथं प्लीज.
हे बघ ऐक, आणि तो पर्याय सहज नव्हता,
शी.
तो पर्याय शोधून सुद्धा सापडत नव्हता. त्यावेळेस स्वतःच्या मनाचा होकार नसताना सुद्धा मला आपल्या प्रेमाचा, रिलेशनचा ब्रेकअप करावा लागला. दादा चला चला.
कसा चाललंय?
बस सर, तुमच्या आशीर्वादामुळे सगळं सुरळीत चाललंय.
बर, काम कुठवर आलंय?
कुठलं काम?
ते काम ज्या कामासाठी सोनीच्या न कळत तुला एक कोटी दिलं.
हां हां, चालू आहे, बिझनेस चालू आहे.
मी सोनीच्या डोक्यातलं मॉडेलिंगचं खूळ काढण्याच्या कामाबाबतीत बोलतोय. काल मला कळलं ती एका मॉडेलिंगच्या शूटिंगसाठी बाहेरगावी गेली आणि तू तिला परमिशन दिले म्हण, ते खूळ काढलं नाहीस?
काय सर, एखाद्या व्यक्तीला जडलेली सवय आपण सहजासहजी बंद करू शकत नाही. म्हणजे आपण किती पण म्हणलं सवय सोड सवय सोड, तर ती पटकन सुटू शकत नाही, कारण त्याच्या शरीराला आणि त्याच्या मेंदूला त्याची सवय लागलेली असते.
म्हणजे सोनीच्या डोक्यातलं मॉडेलिंगचं खूळ तुमच्या बोलण्याप्रमाणे निघू शकत नाही.
बरोबर.
एक कोटी माझे मला परत करा.
नाही नाही, म्हणजे मला तसं म्हणायचं नाही आहे. कसं आहे सर, मला एक सांगा, सोनीला मॉडेलिंगची सवय का लागली? कारण सुंदर दिसते, फिगर सॉलिड आहे, सेक्सी आहे, बोल्ड आहे,
हमार.
हे तिला ठाऊक आहे, कळलं का? त्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला आहे. आणि आत्मविश्वास कमी करायला जरा वेळ लागतोच ना. एकदा का आत्मविश्वास कमी झाला ना की तिची मॉडेलिंगची सवय आपोआप बंद होईल.
या सर.
त्यासाठीच माझे प्रयत्न चालू आहेत.
हम्म
हे माझ्यासाठी मागवलं, thank you.
हम्म
कळलं ना, काहीच टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे.
एकदा.
एक्सक्यूज मी, मी जरा बाथरूमला जाऊन येतो प्लीज.
हां
दोन मिनिटात आलो.
हां हां.
हा हा ओ,
आधी जाऊन येतो. थांब इथंच.
होय साहेब.
आता हा इथे कशाला आला? आयला.
आ, आ, समर,
अरे सप्पा पप्पा पप्पा.
आ, अरे काय करतोयस काय
काय नाही, लघुशंका व्यक्त करतोय.
इथं?
नाही इथे
<laughs> नाही पण म्हणजे इथं कसा काय?
जनरली आपण टॉयलेटमध्येच करतो. जनरल लोक सुद्धा टॉयलेटमध्ये येऊनच नैसर्गिक विसर्जन करतात.
अरे तसं नाही, तू इथं कसा काय?
हा मी हे याला आमच्या एका मोठ्या मित्राला भेटायला आलो होतो. मीटिंग होती आमची वर.
<laughs> करा करा करा, मीटिंग पण करा, पण आमच्या कामाकडे पण लक्ष द्या.
<laughs> असं हा, तेच तर करतोय, तेच लक्ष आहे माझं.
हा,
त्याचं काय बघा, त्या तुमच्या मुलीच्या डोक्यातून पिक्चरचा खूळ काढायचा आहे ना, संपूर्ण प्रयत्न करतोय मी.
प्रयत्न नको नुसते, डायरेक्ट रिझल्ट द्या.
हा Yes sir.
हा, मला सगळं समजतंय.
काय?
बाहेर गावी जाते आणि सिनेमामध्ये ऍक्टिंग करते. पण एक लक्षात ठेव, जर काळे खूळ काढलं ना तिच्या डोक्यातनं एक कोटी आणखीन देईन.
हा काय म्हणताय?
अरे तिकडं तिकडं, पण नाही काढता आले ते खूळबीळ काय सगळं डोक्यातनं, तर मग तुला माझा घोडा माहितीच आहे, काढू का काय?
हा ते काय ते काय म्हणताय? नाही इथे कुठे काढताय? नाही ठीक आहे, ओके चला, thank you sir.
हा
O O sorry sorry,
हा, चला आपण बाहेर बोलूया. या. हो, थांबतो थांबतो.
बाहेर थांबताय? बरं बरं, मी जरा जाऊन येऊ पटकन, आता लगेच लागले, प्लीज.
हा हा, पटकन या म्हणजे झालं.
हा
यायला.
अरे इथे काय करतोयस? मालक आतमध्ये बोलवत आहे.
Ek Kutub, Ek Kutub.
चल.
हं?
चल काय चल, तिकडे बघ, तिघी जणी बाहेर येऊन वाट बघतायत.
हो रे, मग आता?
आता काय मला प्रश्न पडलाय, त्यांच्यासमोर कोण म्हणून जाऊ? कुतुब, समर की अमर?
ए
हां
हा काय?
एक काम करूया, माझ्याकडे उद्याच्या शूटिंगचे ना पाच सेम शर्ट आहेत, त्यातले तीन वापरूया.
हां
हा
हां हां
हे बघा, तुम्ही इथेच थांबा.
हां
हा मी आतलं सामावून घेतो.
हां
आणि एक काम करा, चेहरे दाखवू नका.
हां ओके.
हां.
अरे अबोली, दारात का उभी आहेस? चल झोप, चल चल ये.
समर.
अरे हा, मी समर नाही, मी अमर आहे.
<laughs> हम्म.
अ, चल तुला रूमवर सोडून येतो, चल.
वहिनी, कुतुब भाऊजी नाही आले अजून?
हो
नाही बघ ना, बराच वेळ झाला, अजून आलेच नाहीयेत.
हो, हल्ली जरा वाईट सवयी लागल्यात ना त्यांना. नाही म्हणजे कुठल्या जुगाराच्या अड्ड्यावर किंवा दारूच्या गुत्त्यावर नाही ना? हे बघ.
<laughs> नाही ग, दारूचं आणि पत्त्यांचं व्यसन नाहीये त्यांना, बायकांचं वेड आहे.
काय बोलताय वहिनी? अहो त्याला कसला आलाय बायकांचा वेळ, उलट बायकांनाच त्याचा वेळ लागलाय.
हम्म.
अगदी तो स्मार्ट वर्कर मध्ये मोडतो ना माझ्यासारखा.
अ, <laughs> अ, पण समर का नाही आला अजून?
येईल ग, तिघे भाऊ एकत्र आले ना की गंमतच येणार आहे.
<laughs>
बघ तू.
हा बघ बघ, म्हणजे तिघ
हम्म.
फार क्वचित असे एकत्र येतात आणि आले की मग काय सॉलिड धमाल करतात.
हां. <laughs> अ, अ, पण त्याचा फोन का डेड लागतोय?
इलेक्ट्रॉनिक माल आहे ना, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं असंच असतं, आज चालतो उद्या नाही चालत.
हां हां. हो.
शिवाय तो चायनाचा माल आहे.
हम्म.
एक नंबरचा चालू.
हम्म?
हा
नाही <laughs> म्हणजे चालला तर नशीब, नाहीतर फेकून द्या.
हम्म.
चल आपण आपल्या रूममध्ये जाऊया. हे बघ, उद्या दिवसभर मी तुझ्यासोबत आहे. चल.
ए उद्या नको ना, आजच जाऊया ना आउटिंगला.
काय
उद्या मला महत्वाचं काम आहे रे.
ठीक आहे, वर जाऊन महत्वाच्या गोष्टी चर्चा करूया. चल चल.
ए ते ते बाहेर कोण आहे?
को कोण ते?
अ,
हे
हम्म.
समर आणि कुतुब. हा
समर, तो बाहेर काय करतोय?
चल आपण वर जाऊया. चल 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 चल.